नमस्कार मित्रांनो, राज्यात महा आवास अभियान सुरू झालेले आहे आणि त्यासाठीच नवीन जी आर आलेला आहे आणि वीस लाख घरे एकाच वर्षात पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे आणि त्या संदर्भातला एक महत्त्वाचा जी आर या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे हा जी आर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि या जी आर नुसार आपल्याला घरकुल बांधण्यासाठी जो काही आर्थिक निधी आहे तर तो पटापट मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, नेमका जी आर काय आहे, त्यातील महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महा आवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याबाबत, म्हणजे राज्यामध्ये महा आवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याबाबत आणि ते गतिमान करण्याबाबतचा जी आर आहे. आणि जी आर बघा एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे कालच पब्लिश झालेला आता जी आर आहे. आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते बघूया आपण. कारण मागेच केंद्राचे ग्रामविकास मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्राला वीस लाख घरकुल योजनेची गिफ्ट दिलेली होती आणि त्यानुसार हे वीस लाख घरकुल दोन हजार पंचवीस या एकाच वर्षात पूर्ण करायचे आहे आणि त्यानुसार गव्हर् महा आवास अभियान राबवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि त्यानुसार नेमकं या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. मित्रांनो, पूर्ण जी आर आपण बघणार नाही, काही महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहे आपल्यासाठी लागू त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे की सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आवास अधिवास न्याय अभियान व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkul yojana, मोदी आवास gharkul yojana या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसाच्या कालावधीत महा आवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या जी आर नुसार सर्वांसाठी घरे हे महत्वाचा उद्देश केंद्र शासन व राज्य शासनाचा आहे आणि त्या दृष्टीने ज्या काही आवास योजना आहे महाराष्ट्रामध्ये, जसं प्रधानमंत्री आवास योजना आहे, प्रधानमंत्री जनजाती आवास योजना आहे, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, तर या सर्व घरकुल योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासंदर्भातला हा जी आर आहे. आणि या जी आरची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये एक महा आवास अभियान राबवून पूर्ण करण्याचं उद्दिष्ट महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आहे. आणि त्यानुसार त्यांनी जी काही उद्देश मांडलेली आहे तर ती बघूया आपण नेमकी काय उद्देश आहे. तर बघा मग मित्रांनो, या उद्देशामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे. होऊ शकते ग्रामीण भागामध्ये अतिशय शांतपणे आणि हळुवारपणे गृहनिर्माण कार्य पूर्ण होताना दिसतात, परंतु आता त्याला गती येणार आहे. त्यानंतर ग्रामीण गृहनिर्माण योजनामध्ये शासकीय यंत्रणा, पंचायत राज संस्था, याचबरोबर समाजातील सर्व घटक जसे स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था, खाजगी संस्था, तंत्र शिक्षण संस्था, बँका, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ इत्यादी भागधारकांचा सक्रिय सहभाग वाढवणे. तर या सगळ्या लोकांचा ही योजना राबवण्यामध्ये सक्रिय सहभाग राबवणे. त्याचबरोबर राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील भागधारकांची क्षमता बांधणी, जनजागृतीद्वारे लोकचळवळ उभी करणे, लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणे. त्याचबरोबर ग्रामीण गृहनिर्माण योजनामधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे. त्याचबरोबर ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घरांचा दर्जा व गुणवत्ता वाढवणे. तर अशा प्रकारची एक महत्वाची उद्दिष्टे या अभियानाची आहे. त्यानुसार आता नेमकं आपल्याला काय काय मिळू शकणार आहे आणि पहिला हप्ता किती दिवसात मिळणार आहे तर ते आपण पुढे बघूया. या उपक्रमाअंतर्गत आपल्याला नेमकं काय काय मिळणार आहे की जे काही भूमिहीन लाभार्थी आहे त्यांना जागा उपलब्ध करून देणे. अर्थात ग्रामीण भागात राहणारे अनेक रहिवासी आहेत तर त्यांचं घरकुल मंजूर आहे, परंतु त्यांना जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांचे घरं बांधायचे राहून गेलेले आहे. तर अशा भूमिहीन लाभार्थ्यांना तात्काळ जागा उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर जी काही पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul yojana आहे तर त्या योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य करणे, अर्थात पैशाची मदत करणे. त्यानंतर घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे. त्यानंतर मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे. हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट आहे मित्रांनो या ठिकाणी, तर तो थोडा डिटेल बघूया आपण.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे, केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे जे काही वितरण आहे तर ते सात दिवसात करणे व पुढील हप्ते घरकुलाच्या भौतिक प्रगतीनुसार विनाविलंब वितरित करणे. हे करताना लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे. तर यामध्ये घरकुल मंजूर जरी झालं आणि बांधकाम बरंच जरी झालं तरी पण आपल्याला हे हप्ते मिळत नाही लवकर. तर यासाठी शासनाने आता महत्वाची भूमिका या जी आर नुसार जाहीर केलेली आहे की पहिल्या हप्त्याचं जे काही वितरण आहे लाभार्थ्याला सात दिवसात मिळणार आहे आणि त्यानंतर जे काही इतर हप्ते आहेत तर ते जसं जसं घरकुल आपण बांधणार आहे तर त्याच्या भौतिक प्रगतीनुसार स्टेप बाय स्टेप आपल्याला लगेच या योजनेचे पैसे मिळू शकणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्थानिक पातळीवरच हे हप्ते वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. म्हणजे आपल्याला तालुका स्तरावर सुद्धा जाण्याची आता गरज पडणार नाही. तर अशा प्रकारची महत्वाची माहिती या जी आर मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ग्रामीण भागातील सगळे जे काही गरीब आहे, मजूर आहे, शेतकरी, तर या सगळ्यांचं जे काही घराचं स्वप्न आहे तर ते यानुसार या अभियानानुसार पूर्ण होऊ शकणार आहे. आणि यासाठी शासनाने महत्वाचा हा जी आर काढलेला आहे आणि या जी आर नुसार आता शंभर दिवसामध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गरजू, गरीब, शेतकरी, महिला वर्गाला आता या योजनेअंतर्गत घरकुल मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्वाचा जी आर होता. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.